द्यायची का नाही द्यायची का काय करायचं ते.
अरे प्रशांत, त्यांना विचारून मग करू
येतं जसं काही.
हा मग विचारोस तर मी इथंच थांबवतो ना.
दे. मग यांचं
आय,
अय
हा.
आमच्या इथं लय गडी आहे, गड्याची गरज नाही आता. ते माहिती तिकडे शेण काढू राहिला एक जण, तो तिकडे घास कापू राहिला एक जण.
हा
नाही, मी इथं बसून राहीन, मी मी हिच्यापाशी बसून राहीन.
हा, तर आम्हाला इथं गड्यांची आम्ही फुकट खाऊ घालायला रिकामी नाही भाऊ.
नको नको, घेऊन जा हे तुमची अमानत.
हा.
अरे प्रशांत, असं काय करतो आपण?
नाही नाही, हा मग पाहिजे ना मग.
मुलगी बघायला आलो.
अय, पोरगी भेटणारच नाही तुला, आणि तू इथं थांबू नको विनाकारण, वज
मग आता काय ते काय त्यांचं?
नाही नाही, दादा
तू माझी
आमच्या इथं.
ते बघा.
चव नको घालू.
अय याला घरात घेऊन जा, त्याशिवाय जायचं नाही, नाही ते इथंच
तुला
बाई तू घरात जाय.
बसन.
मी
तू माझी चव नको घालू
हा
घेऊन जातो ना
बरं.
बाई
घरात तिला.
नको नको,
तू घरात जाय.
उठ.
हा मी घरात घेऊन जातो
तू
उठ बाई, तू घरात
ना.
जा घेऊन.
जाय.
हो जा घेऊन याला.
हा, तू माझी
जाय बाई घरात जाय.
अय जा बाबा तू
तू माझी चव नको घालू ए. चल.
निघ. हे र शिपतर तोंड, शिपतर तोंडाची कुठून येतात काय तर तुम्हाला कोणी भेटत नव्हतं का?
जा बाबा. आईला अवघड आहे. आता मला माहिती आहे का या असं असेल म्हणून.
अहो कधी पण पोरीला जर स्थळ बघायचं तर जरा चांगलं बघायचं ना. आता आपली पोटची असते ती बहीण काय आणि पोटचं लेकरू काय, आपण बघताना चांगलं.
मला वाटलं बाप चांगला.